प्रेक्षक हो नमस्कार, स्वागत आहे आपलं सर्वांचं या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण या ramtirth मठाचा बाह्य भाग बघितला होता. आज आपण या दुसऱ्या व्हिडिओमध्ये या मठाचा आतमधला भाग परिसर पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ जर आपण एकत्र केला असता तर खूप मोठा व्हिडिओ झाला असता, त्याच्यामुळे आपण याचे दोन भाग केलेले आहेत. पहिला भाग बाह्य परिसराचा आणि दुसरा भाग आपण आता या व्हिडिओमध्ये आतला परिसर पाहत आहोत. असा हा मध्ये भव्य दिव्य चौक असलेला परिसर या मठाचा आहे आणि ह्या मठाच्या आतमध्ये या अशा प्रकारच्या ज्या समाधी दिसत आहेत आपल्याला, या या एकूण आठ समाधी आहेत बघा. ह्या इकडे आपण कॅमेरा लावला त्या तीन समाधी आपल्याला दिसतात. ही चौथी समाधी, ही पाचवी, ही सहावी आणि या इकडे असलेल्या दोन समाध्या, अशा एकूण आठ समाध्या या मंदिर परिसरामध्ये परिसरामध्ये आहेत. परंतु या आठ समाधींपैकी सहा समाधीवरती शिलालेख लिहिलेले आहेत. ते शिलालेख नेमके कोणाचे आहेत, त्यांचा कालावधी काय आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण बघूयात मठाचा आतमधील परिसर कसा आहे. आपण बाह्य परिसर बघितला होता. ह्या मठाला मठाच्या भिंतीला आतमधून अशा प्रकारच्या ह्या याला जुन्या काळामध्ये देवळ्या म्हणतात, भिंतीमध्ये कोरलेल्या आहेत. या ठिकाणी दिवाळीला दिवाबत्ती केल्याचे सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी बघा हे पंथी आहेत. हे आतमध्ये निवासस्थानं तत्कालीन संत मंडळींची आहेत. या ठिकाणी एक मोठी शिळा आपल्याला दिसते, नंदी नंदी आणि या ठिकाणी महादेवाची मूर्ती आपल्याला दिसते. तत्कालीन ही निवासस्थाने आहेत. सध्या यांचा वापर नसल्यामुळे भग्न अवस्थेमध्ये आहेत. अशा प्रकारे सध्या ह्या ठिकाणी श्वान निवास करत आहेत. आतमध्ये जाणं त्यांच्या आश्रयाला धोका होईल. बाहेरूनच बघूयात आपण.
मध्ये जाऊन हारायचं म्हणलं वेळच म्हणू लागते त्याला.
हे अशा प्रकारचे तेव्हाची ही निवासस्थाने आहेत. आतमध्ये परत या कोपऱ्यामध्ये आपल्याला भुयार टाईप दिसतंय. या ठिकाणी आतमध्ये जाण्याची सुद्धा भीती वाटते.
या ठिकाणचे व्यवस्थापक बाबा, त्यांच्याकडून आपण मठाबद्दल त्यांना काय माहिती आहे ते थोडक्यात जाणून घेऊयात.
अशा
काय बरं, काय सांगाल मामा मठाचं वैशिष्ट्य?
हे तर रामतीर्थावर इथं एक आपला आपला रामाचा हे झाला, मुक्काम झाला. इथून जे एक दिवस मुक्काम झाला ते रामगडावर झाला.
याच्यानंतर मुक्काम रामगडावर, म्हणजे प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र या ठिकाणी येऊन गेलेले आहेत मुक्कामाला, म्हणून हे खूप प्रसिद्ध ठिकाण आहे
रामगड येऊन गेले. हा हा ramtirth, त्याच्यामुळं ramtirth नाव आहे.
ramtirth, आहे का नाही? बरोबर आहे, चालतंय, धन्यवाद. या कोपऱ्यामध्ये आणखी दरवाजा आणि आतमध्ये नेमकं किती भुयार आहे ते आपल्याला काही सांगता येणार नाही. ही अशी तत्कालीन ही निवासस्थाने आहेत. या ठिकाणी सध्या वेगवेगळ्या मूर्तींची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि या बाजूने हा मठामधून बाहेर निघण्याचा दरवाजा
गुप्त रस्ता आहे, डायरेक्ट कंकलेश्वर.
हो का? आणि हे या ठिकाणी एक भुयार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणचे जे बांधव आहेत ते सांगतात की हा जो रस्ता आहे हा गुप्त मार्ग असून तो कंकलेश्वर या ठिकाणी उगम पावतो. तर या ठिकाणी कदाचित
तसा उल्लेख आपल्याला इतिहासामध्ये आढळत नाही, परंतु एक बारव या ठिकाणी सध्याही असू शकते, कारण यामध्ये उतरण्यासाठी या पायऱ्या आहेत आणि आतमध्ये आपल्याला हे पाणी दिसतंय. पलीकडे कदाचित विहिरीमधलं हे पाणी असेल की, कारण बाहेरून या ठिकाणी आपल्याला विहीर आपण बघितली होती, त्या विहिरीकडे जाणारा हा मार्ग आहे. आणि ही तटबंदी, चिरेबंदी आणि पाठीमागे संपूर्ण बाजूने, मागच्या बाजूने सुद्धा ही चिरेबंदी भिंत आपल्याला दिसते. आणि तिथून पाठीमागे गेल्याच्या नंतर आपल्याला हे बिंदुसरा नदीचं पात्र या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. ही तटबंदी, चिरेबंदी असलेली तटबंदी सध्या खचलेली आहे. भिंतीचे दोन भाग झालेत आणि कललेली देखील आहे भिंत. आणि या ठिकाणाहून आपल्याला एक छिद्र दिसतंय. आतमधलं पाणी सुद्धा नदीमध्ये, मठातलं पाणी विसर्जित होऊ शकतं, अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली. पाठीमागे हे सर्व बिंदुसराचं पात्र आहे. अशा प्रकारचा हा संपूर्ण या मठाचा हा परिसर आहे. आता आपण ह्या ज्या समाधी आहेत ह्या एक एक समाधीबद्दलची माहिती आपण पाहूयात. या ठिकाणी आपण बघू शकतो अशा प्रकारचे प्रत्येक समाधीवरती शिलालेख लिहिलेले आहेत. या शिलालेखावरचा जो मजकूर आहे तो खूप प्राचीन आहे आणि या शिलालेखावरची जी माहिती आहे ती बीडचे इतिहास अभ्यासक श्री साळुंके सर यांच्या बीड जिल्ह्यातील शिलालेख व ताम्रपट हे डॉक्टर सतीश साळुंके यांचं जे इतिहास संशोधनपर पुस्तक आहे त्या पुस्तकातील माहितीवरून आपण आता या शिलालेखांचा अर्थ पाहणार आहोत. ही आहे ramtirth समाधी क्रमांक एक. अशा प्रकारे या समाधीवरती हा लेख आपण लिहिलेला पाहू शकतो. हा लेख आहे. या लेखावरील माहितीवरून असं कळतं की हा गिरीधर स्वामी यांची ही समाधी आहे.
आणि या समाधीचा काळ आहे सतरा ते अठरावे शतक. हा जो मजकूर आहे हा मजकूर आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित वाचता येत नाही, परंतु श्रीराम अशा प्रकारची सुरुवात या ठिकाणी झालेली आपल्याला दिसते. श्रीराम श्रीमत्स नृप अशा प्रकारची ही अक्षरे आहेत. या ठिकाणी गिरिधर आपण या ठिकाणी बघू शकतो की हा गिरिधर स्वामी असा नामोल्लेख, गिरिधर स्वामी समाधी अशा प्रकारचा नामोल्लेख आपल्याला या ठिकाणी आढळतो, म्हणून ही गिरिधर स्वामी यांची समाधी आहे. त्यानंतर दुसरा जो शिलालेख आहे तो या समाधीवरचा आहे. ते अशा प्रकारचं इकडून कोरीव काम केलेलं दिसतं आपल्याला आणि इकडून ही शिलालेख कोरलेला आहे. उत्तरमुखी आहे ही देखील समाधी. ही समाधी आहे भीमस्वामी यांची. गिरिधर स्वामी यांच्या समाधीच्या उजव्या बाजूला असणारी क्रमांक दोनची ही समाधी असून या समाधीवर शिलालेख आहे. प्रस्तुत शिलालेख हा नऊ इंच उंच व वीस दशांश पाच इंच रुंद आकाराचा आहे. लेखामध्ये सन सोळाशे ऐंशी या ठिकाणी आपण बघू शकतो. हे सोळाशे ऐंशी म्हणजेच इसवी सन सतराशे अठ्ठावन्न असा उल्लेख आहे. ही समाधी उत्तराभिमुख असून शिलालेख ही उत्तराभिमुखच आहे. हे उत्तरेकडे या समाधीचं तोंड असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यानंतर पुढे आल्याच्या नंतर पुढची समाधी आपण पाहणार आहोत. ही आहे यशवंत स्वामी यांची समाधी आणि या समाधीचा जो कालखंड आहे तो आहे सन सतराशे अठ्ठावन्न म्हणजेच इसवी सन अठराशे छत्तीसचा हा कालावधी आहे. या ठिकाणी पण आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळतंय अठराशे छप्पन. भीमस्वामींच्या उजव्या बाजूला असलेली ही क्रमांक तीनची समाधी यश यशवंत स्वामी यांची आहे. समाधी व लेख पश्चिममुखी असून लेख हा सात ओळींचा आहे. लेखाचा काळ हा सतराशे अठ्ठावन्न म्हणजेच अठराशे छत्तीस सालचा आहे. अशा प्रकारे तिसरी समाधी आहे.
आतमध्ये महादेवाच्या मूर्ती आहेत. त्यानंतर आपण ही जी समाधी आहे ही समाधी सध्या बांधकाम झालेलं आहे, परंतु ही पडझड झालेली समाधी होती आणि याच्यावरती लेख पण लिहिलेला नाही उपलब्ध, त्यामुळे ही समाधी नेमकी कोणाची आहे हे आपण सांगू शकत नाही. परंतु ही चौथी समाधी जी आहे ही आहे रामानंद स्वामी यांची समाधी. प्रस्तुत समाधी ही मठाच्या प्रवेशद्वारासमोरील पडक्या समाधीच्या पश्चिमेस, म्हणजे ही पडकी समाधी होती तेव्हा आता बांधकाम झालेलं आहे, त्याच्या पश्चिम बाजूला आहे. आणि समाधीवर शके सोळाशे त्र्याहत्तर असा उल्लेख असून इसवी सनाप्रमाणे हे वर्ष सतराशे एक्कावन्न असे येते. हा उठावामध्ये कोरलेला शिलालेख आहे. रामदासांचे परमशिष्य रामानंद स्वामींचे हे समाधी स्थळ आहे. पहा, अशा प्रकारे ही चौथी समाधी आहे. त्यानंतर आपण पाचवी आणि सहावी समाधी पाहणार आहोत. ही आहे पाचवी समाधी. ही हिवानंद स्वामी यांची समाधी असून या समाधीचा काळ आहे सतरावे ते अठरावे शतकामधला. प्रस्तुत समाधी ही रामानंद स्वामींच्या समाधीच्या उत्तरेस असून ही समाधी व तिच्यावरील लेख हा पूर्वाभिमुख आहे, म्हणजे पूर्वमुखी आहे. लेखावर प्रचंड रंग फासल्याने तो वाचणे अशक्य झालेले आहे. ही स्व समाधी हिवानंद स्वामींची असून ते गिरीधर स्वामींचे समकालीन मानले जातात. अशा प्रकारची ही पाचवी समाधी आहे.
खूप मोठ्या प्रमाणामध्ये या लेखावरती रंग लावल्याचं आपल्याला दिसतंय, त्याच्यामुळे याचं वाचन करता येणं शक्य नाही. आणि यापुढे आपण सहावी समाधी पाहणार आहोत. ही आहे सहावी समाधी. ही जीवानंद स्वामी यांची समाधी आहे. शके सतराशे अकरा म्हणजेच इसवी सन सतराशे एकोणनव्वद सालची ही समाधी आहे. प्रस्तुत समाधी स्वामी जीवानंदांची असून ती हिरा हिवानंद स्वामींच्या समाधीच्या या डाव्या बाजूला असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि समाधी व त्यावरील लेख पूर्वाभिमुख असून लेखामध्ये जीवानंद स्वामींच्या नावाचा उल्लेख असल्याचं आपल्याला पाहायला मिळ मिळते. अशा प्रकारचा हा शिलालेख आहे. आणि अशा प्रकारे ह्या सहा समाध्या संपल्याच्या नंतर या शिलालेख लिहिलेल्या सहा समाध्या आहेत आणि दोन समाध्या बिना शिलालेख लिहिलेल्या आहेत. या समाधीवर देखील शिलालेख लिहिलेला नाही. हा इथून बाहेर निघण्याचा मार्ग आहे. या मठाच्या भिंतीतून दरवाजा आहे बाहेर निघण्यासाठी. आणि या ठिकाणी आता आपण मठाच्या या शेवटच्या टोकापर्यंत इकडे आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला एक महादेवाचं मंदिर दिसतं. या ठिकाणी नंदी आहे. कोपऱ्यामध्ये म्हणजे आपण पहा त्या कोपऱ्यामध्ये विहीर होती आणि एक अशा प्रकारचा भुयारी मार्ग असल्याचं दिसत होता आपल्याला. आणि या ठिकाणी या कोपऱ्यामध्ये अशा प्रकारे अतिशय सुंदर अशा प्रकारची महादेवाची मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसते. रायरेश्वराच्या मंदिरामध्ये गेल्यासारखा भास मला या ठिकाणी आल्यानंतर काही वेळ झाला. अतिशय सुंदर अशा प्रकारचं नक्षीकाम केलेलं हे छोटंसं अगदी या मठाच्या भिंतीच्या तटबंदीमध्ये कोपऱ्यामध्ये खूप सुंदर नक्षीकाम केलेलं हे देऊळ आपल्याला महादेवाचं पाहायला मिळतंय. जय शिवशंभो, हर हर महादेव. अशा प्रकारचं गोल घुमट असलेलं हे महादेवाचं मंदिर आहे. आणि आता आपण मंदिरातून बाहेर आलेलो आहेत. ही मठाची शेवटची तटबंदी, या ठिकाणी भिंत आपल्याला सुस्थितीमध्ये असलेली दिसते. आणि इथून पहा पुढे आल्याच्या नंतर ज्याप्रमाणे जंजिरा किल्ल्याची तटबंदी आहे अगदी तशाच प्रकारची तटबंदी असलेलं बांधकाम या मठाच्या संरक्षण भिंतीचं आपल्याला असल्याचं पाहायला मिळतंय. हे बघू शकतो आपल्याला या ठिकाणी ही बिंदुसरा नदीचं पात्र आहे आणि त्याच्यामध्ये असलेलं पाणी. आणि या कोपऱ्याला बघा किती कल्पकतेने बांधकाम झालेलं आहे. खाली कोपऱ्यामध्ये मंदिर आहे, वरती जाण्यासाठी या ठिकाणावरून हा छोटासा जिना आहे, पायऱ्या आहेत वरती जायला. आणि हा या मंदिराचा कळस आणि कळसावरती ही भगवी पताका फडकताना आपल्याला दिसते. अशा प्रकारचं हे सुंदर मंदिर आहे आणि हा सुंदर मठ आहे. आणि ही आपल्याला बीडची जलदायिनी बिंदुसरा नदी, अशा प्रकारचा हा ramtirth मठ आहे. Beed जिल्ह्याचं एक खूप पुरातन वैशिष्ट्य. नक्कीच आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण हे बीडचं वैशिष्ट्य पाहून घेऊ शकता, या ठिकाणी येऊ शकता, कारण हे बीडचं वैभव आहे. याचे सर्व बीडवासियांना त्याचप्रमाणे पुरातत्व खात्याकडे याची नोंद तर आहेच, परंतु बीडवासियांना सुद्धा ह्याची माहिती असायला हवी. तर आपल्याला जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटूयात अशाच प्रकारच्या
ऐतिहासिक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत.